यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज एक अशीच मस्त भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे, गावरान सुकट. तर आपल्या गावाच्या पद्धतीमध्येही बनवणार आहे. ते व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर इथे मी घेतलेला आहे तव्यावर तेल आणि तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर कांदा चिरून टाकलेला आहे. आणि ही पूर्णपणे रेसिपी चुलीवरच आहे, म्हणजे ती गावरान होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता हे असं कांदा आपण परतवून घेऊन, हे बघा पूर्ण कांदा मी मऊसर करणार आहे, शिजवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे लसूण थोडक्यात लसूण ठेचून टाकलेला आहे. तर हा पण मी मिक्स केलेला आहे. शक्यतो कांदा नेहमी आपल्याला जर कमी शिजवाय जास्त शिजवायचा असेल ना, एकदम ब्राउनिश कलर करायचा असेल तर कांदा आधी टाकायचा आणि नंतर मग लसूण टाकायचा, जेणेकरून लसूण करपत नाही आपला. तर हे बघा, आता आपण असं शिजवून घेऊयात हा. ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे चिरून, छोटा टोमॅटो घेतलेला आहे. ही गावाच्या पद्धतीत एकदम छान अशी सुकट होणार आहे आणि मोस्टली सगळ्यांना रेसिपी माहिती असते. ही बघा, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे चवीपुरतं, म्हणजे एक चमचा हळद टाकलेला आहे, एक चमचा मसाला टाकलेला आहे. मसाला किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कारण कसं असतं जर ज्यांना जास्त स्पायसी खायची इच्छा असते तर त्यांच्या मसाल्यावर अवलंबून आहे. प्रत्येकजण वेगवेगळा मसाला कुट कुटत असतो, तर त्यांच्या आवडीनुसार मसाला टाकू शकता. थोडासा मी पाणी टाकलेला आहे, जेणेकरून हा मसाला आहे ना तो करपायला नको आणि तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणून मी थोडा याच्यामध्ये पाणी टाकलेला आहे आणि ह्याला झाकण ठेवला होता जेणेकरून हा शिजला जाईल. आणि आता याच्यामध्ये मी खडा मीठ टाकलेला आहे. आता हे परतवून घेऊयात आपण. तर ही सगळी मी फोडणीच एकत्र तयार केलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये सुकट वगैरे आधी टाकून नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे अशी प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर मी इथे आधी फोडणी तयार केलेली आहे मसाला मीठ वगैरे घालून आणि नंतर ह्याच्यामध्ये सुकट धुवून घेतलेली टाकलेली आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात.
आता मला सोपं काय झालं की सगळी फोडणी मी आधीच केली होती आणि त्याच्यामध्ये मी डायरेक्ट सुकट टाकली. आता याला झाकण ठेवलं की थोडं एक वाफ दिली की शिजून जाईल. आता तुम्ही बोलत असाल की हे पिव हिरवं हिरवं काय टाकलं आहे, ते हिरवं आहे मुला, मुलाचा पाला आहे हा. तर कोळंब्यांमध्ये किंवा सुकट किंवा आंबाड सुकट ह्याच्यामध्ये मुला छान मस्त लागतो, त्याच्यामुळे मी मुला टाकलेला आहे. हे बघा, आता हे आपल्याला मुला शिजून घ्यायचा आहे. तर मी हे मिक्स करून घेणार आहे सगळं आणि ह्याला शिजून घेणार आहे. तर थोडासा आपल्याला पाणी टाकावं लागेल, कारण सुकट पण शिजायला पाहिजे आणि मुला का पाणी सोडतोच, पण तरी पण त्याला एक पाणी सुटण्यासाठी थोडा पाणी आपल्याकडचा पण टाकायचा आहे, म्हणून मी टाकून दिलं आहे. आणि मग झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवल्यानंतर एक दहा वीस मिनटांनी आहे ना तो पूर्ण पाला शिजला गेला, म्हणजे मुलाचा, आणि सुकट पण मस्त शिजली गेली. आता वरून कोथिंबीर टाकणार, म्हणजे आपली रेसिपी तयार आहे. आता काय, आता एक तर तुम्ही भाकरीसोबत सर्व करू शकता, भातासोबत काही खातात, मी खाते, मला ऑल टाईम भात आवडतो, पण भाकरीसोबत खाल्ली तर अजून छान लागेल, म्हणून आपण भाकरीसोबत सर्व करूया. तयार आहे आपली मस्त.